तर काही आता संत्याबाई चाललाय घाटावर. आदतचं मैदान आहे, आता चाललाय तो पण. आणि आता सगळी इथं वेळात बसला होता आणि थोड्याच उशीर आता तो पण जाईन घाटावर. तो म्हणणार ना काय गट तरी पास झालं तरी वास ना आपल्याला.
वास.
हां.
100% गटपास होणार आमचा वाघ.
गट पास झालं तरी आपल्याला वास.
वास.
हां, चला आता थोड्या उशीर त्याला सजवतो. आणि इकडं आता बेड्यात येत आम्ही.
आता आमचा संत्या चाललाय घाटावर.
आणि इकडं रायबा आहे. निखिल, तो काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं बैलांनी गटपास हो.
हा.
गटपास होईल.
गट पास झालं तरी आपलं पैसे फिटलं ना.
फिटलं फिटलं, गटपास झालं तर पैसे फिटलं.
त्याला आता थोडं उशीर आता त्याला हलत बिलत नाही रंगावतो. आणि त्याला जोड आहे गुंडा, पब्लिक किंग गुंडा. चला त्याच्याचा छकडा भरतो होता आम्ही. तर काही आता छकडा आणला बघा. आता 12 वाजता बैल भरू आता आणि तेव्हाच आम्ही घरी जाऊ. का जिंकणं आता गट पास तर होईन का?
हवा मग 100%.
नाही नाही, रुद्र तिकडे. तो काही आता आम्ही बॅनर बनवतो, श्रवण फोटोग्राफी.
परफेक्ट आहे.
किती जण थांबल्यात संत्याला भरण्यासाठी. चला काही आता डबल चालू संत्याकडे. आता बघू त्याला रंगवाचे हालत बिलत टाकायचे. आणि बघा, पोरं बघू शकता तुम्ही आता संत्या बॅन सगळे आहे का?
संत्या बॅन. दाखव दाखव पहिला. संत्या बघा कसा बसला आराम. उद्या परफेक्ट कार्यक्रम आहे.
तर काही आता हालत आणले. तर काही आता टेम्पो आला आहे. तर काही आता संत्याला काढता होता आम्ही.
तरल ना, उभी नाही, आडवी टाकायची आडवी.
चला काही संत्याला काढला आता.
संत्या, हे. संत्या.
सगळ्या वेगळ्या कुठून मग? आणणार पाहते ना गुलाबजाम मला माहिती ते एवढे मी आणले असते.
पैसे कोण टाकलं?
असं पॅन पण नाही घातलं नाही टाकला असं.
बाबा बैलांना दिलं तू. पैशा धर, 20 रुपये धर. ए धर धर, दुकानात घेतो इतक्या.
तर काही आता चालला देवलाची इथं.
अबे आवाज नका देऊ. अरे पुढे धाव, अरे पुढे. अरे मारा रे बा.
तर काही तो त्याला असं झालं कधी जातो मी टेम्पोत.
मधी नको थांबू मधी.
घाटावर.
बाजूला.
घाट पण गाजवणार एकदा नाही, कधी ना कधी घाट पण गाजवणार आम्ही.
100%.
सर संत्या.
घाटावर वाघ.
ए ए मागून मागून.
शिव्या तुझ्याकडे नाही घेतला ना मी? तुझं होतं ना आता तो कोण? हे संत्या.
परत.
हे नका रे आवाज येतो. आता कासरा बांधून येतो नका.
तर काही आता देवलाची इथं आला आणि आता टेम्पो पण आलाय आणि हा संते आमचा.
हा पाजलं याला.
तर काहीच मस्ती बघा त्याची कशी आहे.
इथे निवड हे ते. लय मस्ती आली त्याला, उतरू आला त्याला. थांब, तो कासरा पुढे आणायला लागला.
इथे का तर खाली बनवलं ते दांडानं.
हा मी बरोबर म्हणतोय. कासरा पुढे नाही तेव्हा त्याचा अंडीत नका बघतो. संत्या.
नाही भरून.
अण्णा मागे जा बैलाच्या.
हा गाठलं येलो तरी विस्तार.
सरळ कर बैलाला, बैलाला.
आता माझ्या उठ चल.
संत्या.
नाही रे, हे रे वरती. सरळ करा पहिले डायरेक्ट.
तुम्ही इकडे जोड लावा.
हा, भुषा पुढे पुढे धर का.
तर काही चालला आता संत्या. तर काहीच कल्पेश आपण चालला आता. हो, जाऊ द्या.
चल बा, अंडे बघ.